मुलींनी सॅनिटरी पॅड का वापरावा? वापरण्याची योग्य पद्धत आणि फायदे. मुलींनी सॅनिटरी पॅड वापरण्याचे कारण म्हणजे मासिक पाळीदरम्यान शरीरातून बाहेर पडणारे रक्त स्वच्छ आणि सुरक्षितपणे शोषून घेण्यासाठी. हे आरोग्य, स्वच्छता आणि आत्मविश्वासासाठी खूप महत्त्वाचे आहे. सॅनिटरी पॅड वापरण्याचे फायदे. सॅनिटरी पॅड वापरामुळे स्वच्छता राखली जाते. मासिक पाळीदरम्यान रक्त शोषून घेते, ज्यामुळे कपडे आणि शरीर स्वच्छ राहतात. दुर्गंधी किंवा संक्रमणाची शक्यता कमी होते. सॅनिटरी पॅड वापरामुळे आरोग्याचे संरक्षण. स्वच्छ पॅड वापरल्यामुळे बॅक्टेरिया वाढत नाही, त्यामुळे त्वचेला संसर्ग, खाज किंवा सूज होण्याची शक्यता कमी होते. सॅनिटरी पॅड वापरामुळे सुविधाजनक आणि सुरक्षित आहे. पॅड योग्य प्रकारे लावल्यास हालचालीमध्ये अडथळा येत नाही. शाळा, कॉलेज आत्मविश प्रवासात आत्मविश्वासाने राहता येते. सॅनिटरी पॅड वापरामुळे त्वचेसाठी मऊ आणि आरामदायक आहे. चांगल्या दर्जाचे पॅड त्वचेसाठी मऊ असतात, ज्यामुळे घर्षण होत नाही, त्रास होत नाही. सॅनिटरी पॅड वापरामुळे वेगवेगळ्या प्रकारामध्ये उपलब्ध आहे. हलक्या, मध्यम, जास्त स्रावासाठी वेगवेगळे पॅड उपलब्ध आहे. गरजेनुसार त्याचा वापर करता येतो. सॅनिटरी पॅड किफायतशीर आणि सहज उपलब्ध होतात. मेडिकल स्टोअर, सुपरमार्केट आणि शाळांमध्ये सहज मिळतात. सॅनिटरी पॅड वापरामुळे सुरक्षित विल्हेवाट लावणे सोपे जाते. वापरलेले पॅड नीट गुंडाळून फेकता येतात, त्यामुळे स्वच्छता आणि पर्यावरण दोन्हीही राखले जाते. सॅनिटरी पॅड वापरामुळे आत्मविश्वास वाढतो. मासिक पाळीदरम्यान स्वच्छता राखल्यामुळे मुली आत्मविश्वासाने खेळ किंवा इतर क्रियाकलाप करू शकतात. सॅनिटरी पॅड वापरण्याचे कारणे. पाळीदरम्यान रक्त बाहेर येते. पॅड ते शोषून घेतं आणि कपड्यावर डाग पडू देत नाही. त्यामुळे शरीर स्वच्छ आणि ताजेतवाने राहते. संसर्ग टाळण्यासाठी सॅनिटरी पॅड वापरा. जर कापड किंवा अस्वच्छ वस्तू वापरल्या तर जीवाणू वाढून योनी संक्रमण होऊ शकते. पॅड स्वच्छ आणि निर्जंतुक असल्यास असतात, संसर्गाचा धोका कमी होतो. सोय आणि आराम, सॅनिटरी पॅड वापरा. मित्रांनो, तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. मानसिक आत्मविश्वास वाढतो म्हणून सॅनिटरी पॅड वापरा. पाळीच्या दरम्यान मुलांना आत्मविश्वास, दैनंदिन काम करताना करता येतात, कारण त्यांना कपड्यावर डाग पडण्याची किंवा अस्वस्थ वाटण्याची भीती नसते. पॅड दर सहा तासांनी बदलावा, नाहीतर दुर्गंधी किंवा संसर्ग होऊ शकतो. वापरलेले पॅड योग्यरित्या गुंडाळून कचरापेटीत टाकावा. स्वच्छता राखणे आणि हात धुणे अत्यंत आवश्यक आहे.